आम्ही निघालोय खरसुंडीला. हा आहे शिव आणि मम्मी पण रेडी झालेली आहे. मम्मी रेडी झाली आहे. आम्ही सर्वजण जाणार आहे. तुम्हाला खूप मजा येणार आहे या व्लॉगमध्ये. दाखवणार आहे आमच्यासोबत कोण कोण येतंय, आम्ही कसं जातोय ते सर्व. तर चला तर मस्त धमाल करू.
सिद्धोबाच्या नावाने.
बोला. आम्ही सगळे निघालोय, खरसुंडीत पोचलोय. हे सगळे माझे चुलते आहेत.
आपल्या पण युट्यूब वर टाकू.
ही आहे आमची सविता चाची आणि हे आहेत आमचे राजू चाचा. तर आता निघालोय मंदिरात, दाखवते तुम्हाला मंदिराचं सगळं.
माणदेशाचा तू राजा रे, तुझी महती साऱ्या जगात. माणदेशाचा तू राजा रे, तुझी महती साऱ्या जगात. गुलाल खोबऱ्याची वाटी रे, माझा नाथ बाबा माझ्या पाठी रे. गुलाल खोबऱ्याची वाटी रे, माझा नाथ बाबा.
प्रत्येक गावचं सासन आणतात. हे आमच्या गावचं सासन आहे, धामणी गावचं. हे सासन नाचवताना जे आहेत ते आमचे राजू चाचा आहेत, माझे चुलते आहेत. माणसांना सहा सात माणसांना जे सासन उचलत नाही ते ते स्वतः एकटे दातावरती सासन नाचवत आहेत. हा आमच्या देवाचा मानाचा घोडा आहे.
चुंजूर मुंजूर पहाटाला टिपूर टिपूर चांदणं, दिवस येडा गेला कुठं.
सर्व दर्शन वगैरे झाल्यानंतर इथे सर्वांनी जेवण आणलं होतं. हे आम्ही जेवण करून घेतलं मस्त एकत्र बसून.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
सर्वांनीच मिळून थोडी शॉपिंग केली. त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. सर्वच जण खूप दमले होते. हा आहे माझा भाऊ, पूर्ण गुलालाने भरला होता. तर साडेपाच वाजले आम्हाला पोचायला. आम्ही पोचलो. आत्ता मी फ्रेशनअप झाले. अजून कलर गेलेला नाही आहे. अजून दोन वॉश तर लागतील त्याला कलर पूर्णपणे जायला. आज खूप धमाल मस्ती केलेली आहे. तुम्ही सर्वांना तुम्हा सर्वांना बघायला मिळेलच. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.